સ્થિતિ આમી કાઢા તૈયાર આજે આપણને આગળ પણ આજે કાઢતો

अतिक्रमण आहे त्यामध्ये किरकोळ अतिक्रमण असतील रस्त्यावर बसणारे किरकोळी विक्रेते असतील किंवा प्रदक्षिण मार्गावरची असतील गेले आठ दिवस आपण नगर परिषदेच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करत होतो आणि आपण ही दरवर्षीच दर आपली कार्यपद्धती आहे तर आज त्या दृष्टीनं पंढरपूर नगर परिषदेनं तसं नियोजन केलेलं आहे आणि त्यांच्या मी जाधवसाहेबाच्या मार्गदर्शनाखाली देव खाली जवळपास शंभर कर्मचाऱ्यांच्या पोसफाट्यासह काम सुरू आहे पोलीस विभागानं देखील यामध्ये बंदोबस्त देण्यामध्ये आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे दुसरं म्हणजे आषाढी यात्रेमध्ये गर्दीचं नियंत्रण हा एक फार मोठा विषय राखून आपण बऱ्याचशा धार्मिक स्थळांवर किंवा गर्दीच्या ठिकाणी काही दुर्घटना वाचलेल्या असतील तर त्या घडून द्यायच्या नसून तर अतिक्रमण रोखणे किंवा ते दूर करणे हा महत्त्वाचा भाग असतो माझं या निमित्तानं सर्व नागरिकांना विनंती आहे फार मोठ्या अतिक्रमणाला सध्या तरी करत नाही परंतु भविष्यात की अनियमित असेल किंवा अतिक्रमण स्वरूपात मोडत असेल ते स्वतःहून काढून घ्यावं परंतु आज रोजी आपण मार्गात किंवा भाविकांना गैरसोय करणाऱ्या दृष्टीनं किंवा वाहनांना गैरसोय करण्याच्या दृष्टीने जी काय अतिक्रमण आहे दूर करण्याची प्रत्यक्ष कारवाई सुरू केलेली आहे तर सर्वांनी याला सहकार्य करावं आपण पंढरपूर यात्रा जोखमीमध्ये आणखी बावीस जणांना स्पेशली अशी पार पडण्यासाठी मदतच होणार आहे सर रस्त्यावरची खोटी झालं आहे